करण्याचं जे मोठं श्रेय ज्यांना जातं ते आमचे आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय संभाजी साळवी साहेब, आदरणीय पोपट राक्षे साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि व्यासपीठावरती उपस्थित आमच्या प्रियंकाताई शेळके, त्यांचे पती आदरणीय महेश दादा, मारुती शेठ वायाळ साहेब, अजिंक्य दादा जे नुकतेच आता आपलं मनोगत सांगून गेले, नंतर माझे मार्गदर्शक जानकूसाहेब बोराडे आणि इथे तुम्ही उपस्थित सर्व माता भगिनी, थोडीशी आपण, मला कल्पना आहे की आपण एक मोर्चाचं आयोजन करून इथे आलेला आहात. थोडीशी आपण शांतता जर राखली तर मला वाटतं ज्यांना मनोगत सांगायचं आहे आणि तुम्हाला ऐकायचं आहे ते आपल्या शांततेत कार्यक्रम पार पडेल. मला ज्यावेळेस या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका मिळाली आणि संभाजी साळवी साहेबांनी सांगितलं की आपण यायचंय, त्यामुळे मी असं समजतो की संभाजी साळवी साहेबांचं निमंत्रण म्हणजे माझ्यासाठी हा आदेश आहे, ही एक आज्ञा आहे. कारण संभाजी साळवी साहेबांचं आमचं एक फार जुने असे स्नेहसंबंध आहे. आणि ज्यावेळेस मी निमंत्रण पत्रिका वाचली त्या निमंत्रण पत्रिकेवरती असं लिहिलेलं होतं की परित्यक्ता स्त्रिया आणि महिला सफाई कर्मचारी यांचा यथोचित सन्मान इथे करण्यात येत आहे. आणि हे वाचल्यानंतर खरं तर प्रियंकाताई मला माझ्या वडिलांची आठवण झाली. आपणा सर्वांना ज्ञात आहे की आदिवासींचा सर्वांगीण विकास किंवा बहुजनांचा सर्वांगीण विकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलंय की तो शिक्षणाच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मग ते सूत्र, तो विचार माझ्या वडिलांनी ओळखला आणि 1958 साली इथे या तालुक्यामध्ये आदिवासी शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि मग जेव्हा पुढे कधी आदिवासी शिक्षण संस्थेचा विस्तार झाला, जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यांमध्ये या संस्थेच्या शाखांचा विस्तार झाला, तिथे निवासी आदिवासी आश्रम शाळा काढण्यात आल्या आणि ज्या ज्या वेळेस मोठे असे कार्यक्रम त्या संस्थेचे व्हायचे त्यावेळेस आवर्जून माझे वडील एक काम करायचे. त्या साळवी साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांना हा सगळा इतिहास माहिती आहे. मग स्टेजवर अगदी शरद पवार साहेब असले तरी ते हे काम करायचे. त्यांच्या बोर्डिंग मधल्या ज्या स्त्रिया, ज्या महिला मुलांसाठी स्वयंपाक करायच्या, आवर्जून माझे वडील त्या दिवशी त्या स्टेजवरती अशा महिलांना बोलावून घ्यायचे आणि तिथे त्या स्वयंपाकाला रिक्रुटमेंट करताना जी महिला निराधार आहे, जिचे पती गेलेले आहेत, जिला कोणी नाही, अशाच महिला कैलासवासी कृष्णराव मुंढे साहेब आवर्जून तिथे तिची नेमणूक करायचे आणि ते त्या सगळ्यांच्या देखत तिचा सत्कार करायचे. आणि तिथे एक गोष्ट सांगायचे की आदिवासी शिक्षण संस्थेत जी ही मुलं शिकतात, जी मोठी होतात, ही संस्था ज्यांच्यामुळे चालते ते नुसते शिक्षक नसून ही जी महिला आहे ज्या बोर्डिंगमध्ये ती स्वयंपाक करते आणि आमच्या समाजातल्या मुलांना जेवू खाऊ घालते आणि त्यांची पोटं भरल्यामुळे आज ती मुलं इथे वर्गात येऊन बसतात, शिकतात. आणि म्हणून ही संस्था चालवण्यात, ही मुलं शिक्षित करण्यात जेवढा शिक्षकांचा हात आहे तेवढा त्या संस्थेतल्या हॉस्टेलच्या बोर्डिंगच्या भाकरी भाजणारी जी बाई आहे तिचंही तेवढंच योगदान आहे, असे माझे वडील नेहमी आवर्जून त्या कार्यक्रमात सांगायचे. मी हे उदाहरण मुद्दामून याच्यासाठी दिलं की इथे लिहिलेलं आहे की महिला सफाई कर्मचारी. खरं तर माझ्या तर अशा भावना आहेत की एखादा साहेब जो खुर्चीत बसतो त्याच्यापेक्षा मोठं काम तुम्ही करताय. आज जिथे आपलं घर सुद्धा स्वच्छता करायला आपल्याला जमत नाही तिथे तुम्ही पूर्ण जुन्नर शहराची स्वच्छता करताय. हे खूप मोठं पुण्याचं काम आपण करत आहात. जे बॉर्डरवरती जे सैन्य लढतं, म्हणजे हॉस्पिटल्समध्ये ज्या नर्सेस नर्सिंगचं काम करतात, म्हणजे एखादी जखम चिघळली किंवा एखाद्या पेशंटचं मलमूत्र जर काढायचं असेल तर आपले सगळे सोयरे सुद्धा तिथे बाजूला सरकतात, तिथे या महिला इतकं प्रचंड मोठं काम करतात. म्हणजे मला खरंच तुमचं कौतुक वाटतं.
आणि मी नेहमी या मताचा राहिलेला आहे की या तुमच्या सर्वांच्यामुळे खरं तर आज हा देश, हे राज्य, ही सगळी व्यवस्था आज चालते आहे. आणि मला तर काही कमीपणा वाटणार नाही की तुमच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकी लावण्यालाही मला काही कधी कमीपणा वाटणार नाही. इतकं मोठं काम तुम्ही सगळे लोक करताय. मला वाटतं साळवी साहेब, मी अनेकदा माझं सगळं लहानपण पुण्यात गेलं, माझं किशोरवयीन म्हणजे मी माझं सगळं महाविद्यालयीन शिक्षण SP कॉलेजमध्ये गेलं. आम्ही त्यावेळेस काही स्वयंसेवी संघटना आहेत त्या वैकुंठ स्मशानभूमीत आम्ही दिवाळीत जायचो आणि वैकुंठ स्मशानभूमीतल्या जे काही तिथले कर्मचारी असतात त्यांच्याबरोबर काही स्वयंसेवी संस्था आजही आणि आयात चालू आहे की ते दिवाळी त्यांच्याबरोबर साजरी करतात. जिथे आपली आपुलकीची माणसं गेलेली असतात त्या माणसांना सुद्धा तिथे धीर देण्याचं काम त्या वैकुंठ स्मशानभूमीत तिथले कर्मचारी करतात. आणि मी खरं तर साळवी साहेबांचे खरंच मी म्हणजे मी त्यांचं नेहमी माझ्या आयुष्यात त्यांचं जे ते ज्या मार्गाने चालतात त्यांचं सगळं मी आत्मसात करत असतो. साळवी साहेब, तुम्ही गेल्या वेळेस म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी सुद्धा इथे मुलांसाठी त्यांनी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. आपल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी, गरीब मुलांसाठी वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आपण इथे केला, तर आपण खरंच हे कौतुकास्पद या सगळ्या गोष्टी करत आहात. या आणखीन खरं तर माझ्याकडे शब्द नाही आहेत या गोष्टीचं कौतुक करण्यासाठी. आपण मला इथे बोलावलं, इथे दोन गोष्टी, दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली. मी आपलेही शतशः ऋणी आहे. मी एवढंच बोलून थांबतो. आपली सगळ्यांची रजा घेतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.